आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवभीम स्मारकाचा निधी गेला कुठे? अमोल जाधव यांचा सरकारला सवाल. गेली अनेक वर्षे छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईतील अरबी समुद्रात स्मारक व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याचसोबत मुंबई दादर येथील इंदू मिलमध्ये सुरू असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकाचं काम गेलं वर्षभर रखडलंय. वेगळी वेगळी सरकार आली आणि गेली, मात्र हे स्मारक उभारलं गेलेलं नाही. मात्र महाराष्ट्रातल्या संघटित विश्लेषकांच्या मते निवडणुका जवळ आल्यावर आणि मराठा आरक्षणासारख्या मुद्द्यांनी जोर धरल्यावर शिवस्मारकाचा मुद्दा उसळी मारून वर येतो. अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये निवडणुका आल्या की सर्व पक्षाच्या अजेंडामध्ये अरबी समुद्रातील शिवस्मारक आणि इंदू मिल येथील बाबासाहेबांच्या स्मारकाबाबत विषयाचा आवर्जून उल्लेख करतात. मात्र सत्ता आली की याचा विसर पडतो. प्रत्यक्षात मात्र या स्मारकाबाबत कुणी ठोस भूमिका घेत नाही. त्या अनुषंगाने शिवराज्य ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल जाधवराव यांच्यासह ठाणे जिल्हा अध्यक्ष समीर देसाई यांनी चक्क विधानभवनाबाहेरच आक्रमक आंदोलनात्मक पवित्रा घेतल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी विधानभवनाबाहेरच मोठा गोंधळ उडाल्याचं देखील दिसून आलंय. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल जाधवराव यांनी ठाणे जिल्हाध्यक्ष समीर देसाई यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आंदोलनामधून मागणी केली आहे ती छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची जागा बदलून लवकरात लवकर काम चालू करावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक जलद गतीने करून येत्या सहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत काम पूर्णत्वास घेऊन जावे अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे.
रुपयाचा खर्च त्या शिवस्मारकावरती होतो. कोर्टाचं कारण दाखवून ते अडवलं जातं. त्याच्या मागून राम मंदिर झालं, सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक झालं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक आजही झालेलं नाही. मृगजळ देऊन ज्या पद्धतीने फसवलं जातं त्या पद्धतीने सरकार वारंवार फसवत आहे. बाबासाहेबांचं स्मारक एवढ्या वर्ष झालं पूर्ण होणार आहे, अजूनपर्यंत त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आमची मागणी आहे या सरकारला सहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बाबासाहेबांचं स्मारक पूर्ण झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची जागा जी अरबी समुद्रात दिलेली आहे ती बदलली गेली पाहिजे. कारण लोकांची भावनिकतेशी खेळून सरकार वारंवार याच्यावरती आपलं राजकारण करतंय, हे आपण कित्येकदा पाहिलेलं आहे. दोन हजार चौदाला मोदी सरकारने देखील याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून करोडो रुपयाचा खर्च केला, तरी देखील स्मारकाचं आजही काम कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झालेलं नाही अथवा तिथे कुठल्याही पद्धतीचा हालचाल होताना आपल्याला दिसत नाही. आज राज्याचं शेवटचं बजेट झालं, आर्थिक बजेट झालं, आता अधिवेशन चालू आहे, याच्यावरती एकही मंत्री बोलला गेलेला नाहीये. आम्हाला त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचवून दिल्या जात नाहीत. ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलनाचा इशारा दिला त्या त्यावेळी आम्हाला आझाद मैदानामध्ये आंदोलनाला बसू दिलेलं नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. मोदी सरकारनं छत्रपतींचा आशीर्वाद घेतला, आणि नंतर त्याच छत्रपतींचा विचार यांना जाणीवपूर्वक पाडला जातो, जाणीवपूर्वक पडतो आणि तरी देखील छत्रपतींचं नाव घेऊन कायम हे राजकारण करतायत. परंतु या सरकारला आम्ही आज इशारा देतोय, सरकारने एक लक्षात घ्यावं, छत्रपती ही आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेसाठी आम्ही हा लढा देणारच, आम्ही कुठेही थांबणार नाही. कारण ही आज खऱ्या अर्थानं फक्त सुरुवात आहे. सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी, जर तुम्ही याच्यावरती ठोस पावलं उचलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू आणि एक लोकव्यापी आंदोलन, लोकव्यापी चळवळ याच मुंबई नगरीमधून आम्ही उभी करू. हे आमची आश्वासन, ग्वाही आम्ही सरकारला देतोय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.